नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी बारा ठळक घोषणा, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यात थेट लाभ. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चला पाहूया पहिली अपडेट. धानापासून बाजारापर्यंत आज प्रत्येक पिकाला योग्य किंमत मिळत आहे. पंतप्रधान मोदींच्या एम एस पी सुधारणामुळे शेतकऱ्यांना आता खरोखरच त्यांचे हक्क मिळत आहेत. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. दोन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी पर ड्रॉप मोर क्रॉप योजनेअंतर्गत आतापर्यंत शहाण्णव लाख हेक्टरपेक्षा जास्त जमीन जलसंधारण आधारित सिंचनाच्या कक्षेत आणण्यात आली आहे. आता पाण्याचा प्रत्येक थेंब शेतकऱ्यांच्या समृद्धीला सिंचन करत आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, धानाची किमान आधारभूत किंमत एक हजार एकोणसाठ वरून दोन हजार तीनशे एकोणसत्तर प्रति क्विंटल करण्यात आली. पंच्याहत्तर टक्केची ही वाढ शेतकऱ्यांचे उत्पन्न आणि प्रतिष्ठा सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक मोठी कामगिरी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता आपण चार नंबरची अपडेट पाहूया. तर पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली किसान क्रेडिट कार्ड शेतकऱ्यांसाठी जीवनरेखा बनले. फक्त चार टक्के व्याजदराने पाच पॉईंट सात लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कर्ज वेळेवर परतफेड करण्यासाठीही प्रोत्साहन दिलं असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता आपण पाच नंबरची अपडेट पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, ई नाम प्लॅटफॉर्मद्वारे चार पॉईंट झिरो एक लाख कोटी रुपयाचा कृषी व्यापार आज या ठिकाणी एक पॉईंट एकोणऐंशी कोटीहून अधिक शेतकरी आणि चौदाशे चाळीस मंड्यासह एक राष्ट्र एक बाजारपेठ प्रत्यक्षात आले असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता आपण सहा नंबरची अपडेट पाहणार आहोत. पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात थेट तीन पॉईंट अडुसष्ट लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम हस्तांतरित. गेल्या अकरा वर्षात पंतप्रधान मोदींच्या अथक प्रयत्नामुळे देशातील अन्न पुरवठादारांच्या जीवनात एक नवीन समृद्धी आली असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. आता आपण सात नंबरची अपडेट पाहूया.
तर शेतकरी बांधवांनो, सन दोन हजार चोवीसमध्ये दोनशे बावन्न दशलक्ष टनावरून सन दोन हजार चोवीसमध्ये तीन पॉईंट त्रेपन्न पॉईंट नऊ दशलक्ष टनापर्यंत आज भारतातील अन्नधान्य उत्पादन वेगाने वाढत आहे. पंतप्रधान मोदींच्या दूरदर्शी धोरणाची आणि विचारसरणीची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आता पुढची अपडेट पाहूया. सतराशे एकोणपन्नास कृषी स्टार्टअप्सना निधी आणि कृषी नवोन्मेष अभियानांतर्गत एकशे पंचवीस कोटी रुपये जारी करण्यात आले आहेत. म्हणूनच शेतकरी आता मोठ्या प्रमाणात ड्रोन डेटा आणि डिजिटल साधने वापरत असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. आज शेतकऱ्यांना दिले जाणारे संस्थात्मक कर्ज आठ पॉईंट पाच लाख कोटी सन दोन हजार चौदा आणि पंधरावरून पंचवीस पॉईंट एकोणपन्नास लाख कोटी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसपर्यंत वाढले आहे. आज पंतप्रधान मोदींनी कोणताही शेतकरी वेळेवर मदतीपासून वंचित राहणार नाही याची खात्रीसुद्धा केलेली आहे. पुढचे अपडेट पाहूया. सन दोन हजार चौदा ते सन दोन हजार पंचवीस दरम्यान शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत म्हणून तेवीस पॉईंट एकसष्ट लाख कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम देण्यात आली, तर मागील दशकात ही रक्कम सात पॉईंट एकेचाळीस लाख कोटी रुपये एवढी होती. अशा प्रकारे पंतप्रधान मोदींनी त्यांच्या आश्वासनाचे कृतीत रूपांतर केले आहे. शेतकरी बांधवांनो, आता पुढची अपडेट पाहूया. भात खरेदीत प्रचंड वाढ. सन दोन हजार चार आणि चौदामध्ये चार हजार पाचशे नव्वद लाख मेट्रिक टनावरून सन दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये सहा हजार नऊशे लाख मेट्रिक टनापर्यंत. या प्रयत्नामुळे गेल्या अकरा वर्षात शेतकऱ्यांना एक नवीन ताकद मिळाली असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, आज देशात सुमारे साठ लाख हेक्टर जमिनीवर सेंद्रिय शेती केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे निरोगी माती आणि शाश्वत शेतीचे स्वप्न आज आपले चांगले पर्याय भविष्य सुनिश्चित करत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.